Hi hello YouTube family, कसं काय? आज आम्ही चाललो आहे आम्ही आमच्या गावात. तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं की आम्ही आहो प्रॉपर नगरचे आणि नगरमधलं जे तालुका प्लेस गाव आहे ते आहे पाथर्डी आणि पाथर्डी हे गाव आमचं सासर आहे. आमचं म्हणजे स्पेशली माझं, आणि माझं माहेर आहे म्हणजे सासूबाईंची सूनबाई मी. माझं माहेर नागपूर आणि सासर आहे नगर आणि माझं गाव जे आहे ते आहे पाथर्डी. तर आज आम्ही चाललेलो आहे थेट पाथर्डीला, कारण समर वेकेशन्स आणि थोडे काही पर्सनल काम, त्यात आम्हाला जायचं आहे तर थोडेफार कामं करायला जे पाथर्डीला आम्ही जात आहोत. ते आमची जर्नी सुरू झालेली आहे आणि आता मॉर्निंगचा टायमिंग आहे. मॉर्निंगमध्ये जायला थोडं बरं वाटतं because उन्हाळा भरपूर असल्या कारणाने आम्हाला किंगजोंग छोटा आहे आणि त्यासाठी आम्हाला थोडं सकाळी सकाळी जायला बरं वाटलं आणि खूप मजा आली. आणि हे बघा आमचं लगेज किती घेतलेलं आहे आम्ही, कारण आम्हाला 8 दिवस राहायचं आहे. आणि बघा हे पाथर्डीला जाताना बाबो इथे जे पवनचक्की आहे ते सगळ्यात जास्त आहे, कारण इथे डोंगर लई मोठे आहे, त्यामुळे इथे पवनचक्क्यांची खूप निर्मिती केलेली आहे. कारण पवनचक्क्यांना जो सोर्स लागत असतो तो इथे याप्रमाणे व्यवस्थित आहे. आणि हे बघा करंजीचा घाट आहे जो खूप मस्त आहे आणि इथे आता उन्हाळ्यामध्ये थोडं वाळलेलं आहे सर्व, पण पावसाळ्यात या घाटातून जाताना खूप मजा येते आणि खूप सुंदर असं दिसतं हे घाट. आणि काय की मला पहिल्यांदा ही घाट भरपूर आवडलं होतं, पण आता इथे येण्या जाण्याची सवय झाली आहे त्यामुळे मला आता तेवढं काही वाटत नाही. पण जर तुम्ही अदाकदामध्ये या घाटातून गेले तर या घाटाचा नक्कीच आनंद घ्या. आणि पाथर्डीला जाताना पडतंय तर बघा मस्त मजा येते आणि आम्ही खूप छान आनंद घेतोय जायचा. आणि जो <clears throat> रस्ता जो आहे तो आता खूप छान झालेला आहे. आधी थोडा होता अदळफदळ इकडे तिकडे इकडे तिकडे हाडाहुडू उडे येड्या असा असा होता, पण आता ठीक आहे. ही मी काय बोलले मलाच कळलं नाही. चला बघा आता ही बघा शेती, या शेतीची काय पेरणी केलेली आहे बाबो, काय भारी दिसतीये ना. नक्कीच सांगा जर तुम्ही कधी या रस्त्याने गेले, कमेंटमध्ये नक्कीच सांगा की जर तुम्ही आधी जर गेले असणार आणि आत्ता जर जाणार असणार तसं पण सांगा. हे बघा किती छान दिसतंय डोंगर. आणि या डोंगरातून आता आम्ही निघालेलो आहे, आणि सॉरी डोंगरातून नाही, आता आम्ही या घाटातून बाहेर पडतो आहे आणि जवळजवळ आता हा घाट संपत आलेला आहे. बघा किती धावपळ चाललेली आहे या घाटामध्ये.
आणि सगळं सुकलेलं आहे. काही नाही, पावसाळा आता तोंडावरच आहे. पावसाळा तोंडावर काय, पावसाळा कधी सुरू होत असतो आताच्या काळामध्ये. आणि वर्दळ बघा बघा, पवनचक्क्यांना मी कधी आयुष्यात एवढं जवळून बघितलेलं नव्हतं, पण माझं लग्न झाल्यापासून मी खरंच भरपूर पवनचक्क्या इथे बघून घेतलेल्या आहे. पण आता मला कंटाळा आला पवनचक्की बघायचा. आणि हे जाता जाता मला असं वाटलं, अरे ही काय बैल कोणी चोरी करून नेत आहे की काय, म्हणून मी काय केलं, यांचा चुपचापच व्हिडिओ काढला. पण काय झालं की नाही, बिचाऱ्यांना कुठेतरी वाहतूक करून नेत आहेत आणि ते त्यांच्या त्यांच्या कामाने जात आहेत. आणि मी काय केलं, चुपचाप व्हिडिओ काढून घेतला. आणि हे बघा, आता करंजीचा घाट संपल्यानंतर लोक जिथे थोडं नाश्ता पाण्यासाठी विश्रांती घेतात त्याला म्हणतात करंजीचा खाण्याचा स्पॉट. आणि हे बघा, आता तिसगावाला तिसगावची वेस, आमचे मिस्टर इतक्या गडबडीमध्ये गाडी चालवत आणि आम्ही हे बघा पाथर्डीमध्ये एंट्री घेतलेली आहे. आणि हे बघा आमचे किंगजॉंग साहेब लागले खेळायला आणि मी लागले आमच्या कामाला. आणि बघा आता किचन टू हे ते ते आमच्या माही साहेबांनी बघा काय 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 शूट केलं, मला तेच कळलेलं नाही. बघा आमचं सामान कसं आणून टाकलेलं आहे. आणि मी लागले आपल्या कामाला आणि आजी लागले आपल्या पिल्लूला खेळवायला. हे आमचं देवघर, आमच्या घरातलं छोटंसं देवघर. तुम्ही सांगा कसं वाटलं. आणि हे आता आमची चर्चा, आम्ही आल्यावर आमचे किंगजॉंग साहेब खेळत आहेत आजीसोबत, आजीच्या गप्पा रंगलेल्या आहेत सर्वांचं. हे आमचे सासरे आणि आमच्या ह्या दोन पुतण्या ज्या कार्टूनपणा करतायत की लिपस्टिक अशी तशी लावायची. आणि हे बघा आता आमच्या किंगजॉंग साहेबांची काय मस्ती चाललेली आहे, पप्पा बडे पप्पा सर्वांची मस्ती चाललेली आहे, कारण की सर्वांना आनंद झाला आहे because King Jong साहेब एवढ्या दिवसांनी आमच्या इथे आम्ही आलेलो आहे. तर मुलींना तर झालाच आनंद. आणि नेमके आमचे जाऊबाई आणि आमचे छोटेसे पुतणे जे घरी नाही आहेत ते गेले आहेत औरंगाबादला, ते उद्या येणार आहेत. आणि ते ते आता असते तर अजून मज्जा आली असती. मग आम्ही काय करतोय, आमचे मिस्टर झोपा काढताय आणि हे पिल्लू खेळत आहे, पोरी पण खेळत आहे, मी काय करते खेळू लागतीये. असा चाललाय आमचा प्रवास.
हाय गाईज, मी माही. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. Thank you.